नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चालू घडामोडी 2023 current affairs 2023 सर्व परीक्षाकरता अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आहे. चालू घडामोडी प्रश्न उत्तर घेणार आहोत. IMP प्रश्न आहे, व्हेरी व्हेरी IMP प्रश्न आहे आणि सर्व महाराष्ट्रातील आणि भारतातील कोणत्याही परीक्षेसाठी चालू घडामोडी अत्यंत उपयुक्त आणि महत्त्वाच्या चालू घडामोडी घेणार आहोत. कोणत्या देशाच्या स्टार्टअप सी गार्डनने अलीकडेच अव्वल हवामान नवकल्पना स्पर्धा जिंकली? पहिला ऑप्शन आहे भारत, दुसरा आहे पाकिस्तान, तिसरा आहे बांगलादेश, चौथा आहे श्रीलंका. योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक 2 पाकिस्तान. पुढील प्रश्न, भारत आणि कोणत्या देशामध्ये मित्रशक्ती 2023 हा संयुक्त सराव सुरू झाला आहे? पहिला ऑप्शन आहे भारत, दुसरा आहे पाकिस्तान, तिसरा आहे बांगलादेश, चौथा आहे श्रीलंका. योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक 4 श्रीलंका. पुढील प्रश्न, एकदिवसीय क्रिकेटमध्ये सर्वाधिक शतके झळकवणारा क्रिकेटर कोण बनला आहे? पहिला ऑप्शन आहे सचिन तेंडुलकर, दुसरा ऑप्शन आहे रोहित शर्मा, तिसरा आहे विराट कोहली आणि चौथा ऑप्शन आहे वीरेंद्र सेहवाग. योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक 3 विराट कोहली. किती शतके? 50 शतके. पुढील प्रश्न, 65व्या महाराष्ट्र केसरी स्पर्धेचे विजेते कोण ठरले आहे? पहिला ऑप्शन आहे हर्षवर्धन सदगीर, दुसरा ऑप्शन आहे सिकंदर शेख, तिसरा आहे शिवराज राक्षे आणि चौथा ऑप्शन आहे विजय चौधरी. योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक 3 शिवराज राक्षे. पुढील प्रश्न, नुकताच राष्ट्रीय पत्रकार दिन कधी साजरा करण्यात आला? पत्रकार दिन कधी साजरा करण्यात येतो? पहिला ऑप्शन आहे 16 नोव्हेंबर, दुसरा आहे 17 नोव्हेंबर, तिसरा आहे 18 नोव्हेंबर, चौथा आहे 19 नोव्हेंबर. योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक 1 16 नोव्हेंबर. पत्रकार दिन 16 नोव्हेंबर. पुढील प्रश्न, 65व्या महाराष्ट्र केसरी स्पर्धेचे आयोजन कोठे करण्यात आले होते? पहिला ऑप्शन आहे पुणे, दुसरा आहे धाराशिव, तिसरा आहे नाशिक, चौथा आहे लातूर. योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 2 धाराशिव. पुढील प्रश्न बघा, अलीकडेच जगातील पहिले जहाज टू शिप LNG हस्तांतरण कोणी पूर्ण केले आहे? पहिला ऑप्शन आहे समर, दुसरा आहे संग्राम, तिसरा आहे वेल, तिसरा आहे गेल. योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक 4 गेल.
पुढील प्रश्न बघा, भारतीय लष्कर आणि BROने अलीकडेच बेली ब्रिज कोठे पूर्ण केला आहे? पहिला ऑप्शन आहे हरियाणा, दुसरा आहे अरुणाचल प्रदेश, तिसरा आहे सिक्कीम, चौथा आहे गोवा. योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक 3, सिक्कीम. पुढील प्रश्न बघा, नुकतेच भारत आणि कोणत्या देशाने इनोव्हेशन इकोसिस्टम वाढवण्यासाठी करार केला आहे? पहिला ऑप्शन आहे अमेरिका, दुसरा आहे इंग्लंड, तिसरा आहे फ्रान्स, चौथा आहे रशिया. योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक 1, अमेरिका.